शासनाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार व मुख्यमंत्री युवा कार्यप्रणाली कार्य प्रशिक्षण योजनेच्या मार्फत उपलब्ध असलेल्या रोजगाराच्या संधीचे तरुणांनी सोने करावे, असे प्रतिपादन महाड मॅन्युफॅक्चरर असोसिएशन अर्थातच एमएमएचे अध्यक्ष महेश पुरोहित यांनी महाड येथे आयोजित रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने व्यक्त केले आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अलिबाग रायगड व महाड मॅन्युफॅक्चरर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाड औद्योगिक परिसरातील एमएमए सभागृहात जिल्ह्यातील बेरोजगार युवकांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार व मुख्यमंत्री युवा कार्यप्रणाली कार्य प्रशिक्षण योजना अर्थातच इंटर्नशिप मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला एमएमए अध्यक्ष महेश पुरोहित, सीईटीपी चेअरमन अशोक तलाठी, एमएमए व्यवस्थापक विनोद नारखेडे यांसह जिल्हा कौशल्य मार्गदर्शन केंद्रातर्फे सहाय्यक आयुक्त अमिता पवार या प्रमुख मान्यवरांसह केंद्राचे कर्मचारी श्री कपाळे, श्री वखरे, मोहसिन वास्ता, चैतन्य कुलकर्णी, संकेत मोरे, सीईटीपीचे निखिल भोसले इत्यादी उपस्थित होते. सुरुवातीलाच अमिता पवार यांनी आपल्या प्रास्ताविकातून या रोजगार मेळावा तसेच कौशल्य विकास केंद्राविषयी सविस्तर माहिती दिली आणि हा मेळावा म्हणजे बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी एक सुवर्णसंधी निर्माण करून देणारा असल्याचे सांगून मार्गदर्शन केंद्र हे रोजगार देणारा कारखाना नसून रोजगार आणि रोजगार उपलब्धता यामधील माध्यम असल्याचे सांगितले. एमएमए अध्यक्ष महेश पुरोहित यांनी देखील आपल्या मनोगतातून एमएमएच्या माध्यमातून या आधीपासूनच कौशल्य विकास अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तरुणांना नोकरीसह उद्योगधंद्यांच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सक्षम बनविण्याचे प्रयत्न करीत असल्याचे सांगून येणाऱ्या काळामध्ये तरुणांनी कौशल्य विकास केंद्र तसेच एमएमएच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून रोजगाराच्या मिळालेल्या संधींचे सोने करावे असे उपस्थितांना आवाहन केले. सीईटीपी चेअरमन अशोक तलाठी यांनी आपल्या मनोगतातून आजकालचे तरुण आपल्या पहिल्या नोकरीच्या संधीतच भरगच्च पगार व सोयीसुविधा मिळण्याची अपेक्षा बाळगतात याबद्दल खंत व्यक्त केली. तरुणांनी आपल्या मिळालेल्या पहिल्या नोकरीच्या संधीमध्ये अवास्तव अपेक्षा न करता मिळालेल्या नोकरीतच प्रथम स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करून दाखवावे, यानंतर आपोआपच तुम्हाला सर्वोत्तम नोकरीची दारे खुले होतील असे सांगितले. या मेळाव्यासाठी 50हून अधिक तरुण तरुणी आपल्या नोकरीच्या संधीसाठी उपस्थित होते. त्यांच्या सोयीसाठी औद्योगिक परिसरातील 10 ते 12 कंपन्यांचे प्रतिनिधी आपल्या कंपनीतील उपलब्ध रोजगाराच्या संधीनुसार त्यांना मार्गदर्शन करीत होते. कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून प्रथमच या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या काळामध्ये राज्यातील बेरोजगार युवक युवतींना या केंद्राच्या माध्यमातून रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती केंद्राच्या वतीने अमिता पवार यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी महाड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन व जिल्हा कौशल्य विकास यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही इथे रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि 11 नामांकित कंपन्या आम्ही इथे बोलावल्या आहेत आणि त्यांच्या वॅकन्सीजही इथे आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बरीचशी मुलं, 100 ते 150 मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आपला आज सीव्ही देतील आणि प्राथमिक निवड त्यांची आज होईल सर. आणि या मेळाव्यासाठी आम्हाला महाड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्यांनी आज इथे आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला आणि त्यासाठी त्यांचे धन्यवाद. कौशल्य विकास विभागामार्फत आम्ही नेहमीच रोजगार मेळाव्याचं आयोजन करत असतो आणि यावेळेस आम्ही काय केलेलं आहे की असोसिएशनमध्ये म्हणजे इंडस्ट्री असोसिएशनमध्ये प्रत्यक्ष जाऊन तिथं आम्ही मेळावे आयोजित करायचं आणि तिथल्या इंडस्ट्रीजना एकत्रित गोळा करायचं, त्यांच्या रोजगार संधी काय आहेत त्या आम्ही 2 दिवस इथे फिरून त्यांच्या रिक्त पदं गोळा केलेली आहेत आणि ती आमच्या महास्वयं पोर्टलवर अपलोड करून त्यांना मुलांना जास्तीत जास्त ते माहिती व्हावं यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर लावले आणि त्या माध्यमातून मुलांना हँडबिल्स वाटप केले वर्तमानपत्रातून आणि त्यांना माध्यमातून मुलांना गोळा केलेला आहे आणि जास्तीत जास्त मुलांना रोजगार उपलब्ध होईल महाड तालुक्यातील मुलांना यासाठी प्रयत्न केलेला आहे.
जर तुम्ही एक बघितलं महाड MMA आणि CETPचा इतिहास बघितला तर अतिशय चांगलं काम महाड MIDC, Mahad MMA करत असते. लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी देखील भरपूर हे करत असतं. आज आपण आपल्याकडे आपण स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम देखील राबवले. त्यातून रेफ्रिजरेशन, नंतर ETP operator असे वेगवेगळे कोर्सेस देखील अरेंज केले. त्यातून भरपूरसे आम्ही रोजगार आपण निर्माण केलेला आहे, लोकांना संधी दिलेली आहे आणि त्यातून आपण लोकांना चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग देऊन म्हणजे आपला गव्हर्नमेंटच्या आता आता मॅडमने सांगितलं की गव्हर्नमेंटकडनं याला पूर्ण सहकार्य मिळतं. आपल्या गव्हर्नमेंटचं सहकार्य नंतर गव्हर्नमेंटच्या सहकार्यासाठी आपण थांबलो नव्हतो. आपण आपल्या इथल्या लोकांचं स्किल कसं डेव्हलप होईल, आपल्या लोकांना इथल्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी MMAने भरपूर प्रयत्न केले आहेत. आणि आता मी वेगळं सांगायची गरज नाही, MMA CETP गेले 15 वर्ष जे काय काम करते ते निश्चितच चांगलं काम आहे. IMS CETPला मिळणं ही एक काही सोपी गोष्ट नाही, पण अख्ख्या महाराष्ट्रातली मी म्हणेन ही एक अशी CETP की ज्याला कधीच प्रॉब्लेम नसतो आणि एकदम अतिशय चांगली चालते. आणि त्या माध्यमातून म्हणजे हे एक आमचं ना काम जे आहे ते आमचे काम इंडस्ट्री चालवणे, पण त्याच्याबरोबर हे जे आपण जे करतो सोशल जे काम आहे की ज्याच्यातनं रोजगार उपलब्ध होईल, लोकांना नोकरीच्या संध्या उपलब्ध होईल आणि इथला माणूस जो आहे, इथले जे कामगार आहेत हे सक्षम होतील, त्यांना कुठे नोकरीसाठी बाहेर जायची गरज राहणार नाही. यासाठी MMA CETP ही कायम सहकार्य करत असेल, सपोर्ट करत असेल सगळ्या लोकांसाठी. आणि आता हा जो एम्प्लॉयमेंट एक्सचेंज जे आमच्याकडे हे आले, ऑफर आली की आपल्याला असा असा रोजगार अरेंज करायचा आहे, तर आम्ही लगेच सपोर्ट करून आता हा आपण अरेंज देखील केलेला आहे आणि ह्याच्यातनं असे चांगले चांगले प्रोग्राम आपण अरेंज करून लोकांना आपण भवितव्यासाठी चांगल्या संधी उपलब्ध करून देणार आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.